सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार आज आपण यासाठी पत्रकार परिषद बोलवली की हे जे आंदोलन चार ते पाच महिन्यापासून महाराष्ट्र भारत मराठा समाजाने उभा केलं मराठा समाजाला जे पंच्याहत्तर वर्षात सत्तर वर्षात जे मिळालं नाही ते या मराठा समाजाच्या एकजुटीमुळं आणि गोर गरीब मराठी एकत्र आले म्हणून हा मिळाला कारण हा लढाच गरजून तर मराठ्यांचा आहे ज्यांना गरज नाही त्यांचा हा लढा नाहीच हे मुळात गोरगरिबांना या लढ्यातून खूप मिळालं कारण जे सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षात पंच्याहत्तर वर्षात जे मिळालं नाही ते मराठा समाजाला या आंदोलनातून मिळालं हेच मी आज समाजाला सांगण्यासाठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समाजासमोर आलोय की आपण कधी काही खोटं केलं नाही करणार पण नाही कधी चुकीचं पाऊल माय बाप मराठा समाजाचा अपमान व्हावा हो असा एकही उचललेला उचललेलं नाही म्हणून आपण आज माध्यमाच्या समोर येऊन समाजाला सांगतोय माझे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती की काही जाणून बुजून हे जे पाठीमागं आंदोलन आपण मुंबईला जायचं होतं त्या अगोदरही ट्रॅप रचलेले होते त्या अगोदरही एक वीस पंचवीस दिवस रचले होते परंतु ते त्यांचे षडयंत्र यशस्वी झाले नाही मग शेवटचा ट्रॅप मुंबईमध्ये करायचा का असा काय त्यांची शक्यता होती तेही आपल्याला अगोदर माहीत झाल्यामुळे ते थंड पडले पुन्हा काय कसं बदनाम करायचं काय करायचं मला कसं बाजूलाही आंदोलनातून सारायचं कारण हा मराठा आरक्षणाचा विषय काय आमचा आता मार्गी काढतो आहे काटला नाही पाहिजे कारण त्याच्या जीवावरती काही जणांच एक दहावीस जण जास्त नाही ते महाराष्ट्र भारत आ, ते सरकारची विरोधी पक्षांची सुपारी घेऊन कंटिन्यू बोलत राहते आणि त्यांचं म्हणणं असतं कधी काळी काय मिळालं काय नाही मिळालं समाजात काहीतरी गैरसमज पसरायचा परंतु हे लढाई त्यांच्यासाठी नाहीच आहे त्यांना नाही मिळालं पण माझ्या गोरगरीब करोडो मराठ्यांना खूप मिळालं त्यांना पैसे पद पाहिजे असतील म्हणजे हा सुद्धा हे पाठीमागचा जे सोशल मीडियावरचा विषय चालू आहे हा सुद्धा एक प्रकारचा ट्रॅप आहे कारण त्यांना कुठं मान सन्मान किंवा काही पैसे किंवा पदं पाहिजे असतील ते नाही मिळाले की ते कुठं गोरगरिबांच्या या लढ्यांच्या विरोधात बोलतात कारण त्यांची बोलणाऱ्यांची पार्श्वभूमी समजून घ्या पाठीमागची आम्ही घेतली म्हणूनच आज प्रेस घेतली की याच्यात राजकीय आणि विरोधी दोघांचे पण हे लोक आहेत यांना एकच विनंती आहे याच्यामध्ये तुम्हाला सूट आहे फक्त इथून पुढं तरी आपण आपल्या कार्यकर्त्यांना पक्षाच्या लोकांना दापा कारण बहुतेक पक्षाच्या लोकांना त्यांना बोलायचं सांगितलंय तुम्हाला श्रेय घ्यायचं आहे तुम्हाला श्रेय घ्यायचं तर घे आपण गोरगरीबांचं मराठ्यांचं खोटं बोलून वाटोळ करू नका काही मिळालं नाही काय झालं नाही यात बहु भरपूर सत्ताधारी आणि पक्षातले विरोधी पक्षातले सुद्धा लोक आहेत की जे बोलतायत जाणून बुजून कारण त्यांचे कुठंतरी कमीपणा होतोय असं दिसतंय कुठेतरी त्यांना मान सन्मान किंवा काही मिळवायचं होतं ते मिळालं नाही असं दिसतंय म्हणून ते बोलत आहेत परंतु तुमच्या मिळण्यासाठी माझ्या गोरगरीब मराठ्यांचं तुम्ही वाट करू नका म्हणून मी मराठा समाजासमोर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आलोय जर ते इथून पुढं गप्प नाही बसले तर मी त्यांच्या पक्षाच्या नेत्याचं आणि त्यांचं सुद्धा नाव घेणार आहे की ह्या पक्षाचा नेता यांना पुढं घालतोय आणि सोशल मीडियावरती चालवायला लावतोय आज मात्र जर ते सावध झाले या दोन तीन दिवसात बरं नाही झालं तर हा माणूस कोण याचे या आम्ही सगळे शोधत आणले आमच्या लोकांना सुद्धा हे सोशल मीडियावर बोलणारे कोणाचे आहेत त्याचं नाव आणि त्याच्या पक्षाचं आणि त्याच्या नेत्या सुद्धा नाव घेऊन आम्ही जाहीर करणार आहेत की यांनी यांना ट्रॅप ट्रॅपमध्ये म्हणजे आम्हाला या, या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी गोरगरिबांचं आंदोलन मोडलं पाहिजे याच्या दोघं पण आहेत सत्ताधाऱ्यांचे पण आहेत आणि विरोधांचे पण लोक आहेत त्यांनी थांबावं नसता या दोन चार दिवसात पुन्हा मग आम्ही नावं डिक्लेअर करणार आहेत त्यांचे यासाठी मी समाजाच्या समोर आलोय की मी इतका चिकाटीनं तो मी माझे माझे पाठ नाही पण इतक्या चिकाटीनं चोवीस घंटे रात पाठ एक करून गोरगरीबांसाठी काम करतो आणि यांची इच्छा आहे की मी आंदोलनातून हटलो पाहिजे किंवा बाजूला निघलो पाहिजे माझा करोडो मराठा म्हणत नाही तोपर्यंत मी हटत नाही कारण माझा काही स्वार्थच नाही इथं माझ्या गोरगरीब मराठ्यांचा स्वार्थ आहे मराठ्यांच्या पोरा स्वार्थ आहे म्हणून ही लढाई सुरू आहे यांच्या पोटात खूप दुखायला लागले श्रेयासाठी कारण सत्तर सत्तर वर्ष जे झालं नाही ते झालंय काही पक्षांना सुद्धा असं वाटतंय की सत्तर सत्तर वर्ष झालं नाही ते आता होत आले मग आता हे श्रेयासाठी बी ते विनाकारण काही पक्षांच्या लोकांमध्ये घुसवायला लागलेत ते कार्यकर्ते घुसवायला लागले विरोधी पक्षांना इतिहास वाटतंय काही की ते हे आडवे घालते त्यांना काय मिळालं काही मराठा समाजाचे काही खूप जळणारे काही नेते आहेत त्यांनाही वाटतं आपल्याला काय मिळालं नाही म्हणजे समाजाच काम करणारे काही दहा पंधरा जण आहेत त्यांनाही वाटतंय आपण इतके दिवस लढलो काहीच मिळालं नाही तो मला नाही त्याला आम्ही काय करो त्याला आम्ही काय करो तुम्ही मिळू द्यात पाहिजे होतं समाजाला मग त्यांना असं वाटतं हा विषय संपवायला लागला आरक्षणाचा मग आपल्याला काय राहणार आहे खाली आपलं तर याच्यावरच दुकान चालतंय सगळं यांचे दुकानं बंद झालेत म्हणून माझ्या मराठा समाजाला मी सांगण्यासाठी आलोय की यांच्या ट्रॅपला मी घाबरत नाही मोजित बी नाही यांचं शेडेंद्र असून ते फिडेंद्र असो फक्त समाजासमोर काय मिळालं ते सांगायसाठी मी आलोय आत्तापर्यंत मायबाप मराठ्यांना सत्तावन्न लाख अनुदी ह्या आंदोलनामुळे मराठ्यांच्या गोरगरिबांच्या एकजुटीमुळे मिळाल्या हे अंतिम सत्य आहे हे पंच्याहत्तर वर्षात झालं नाही ते जवळपास सत्तावन्न लाख म्हणजे आता साठ लाखापर्यंत आकडा गेला असेल साठ लाख गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालेलं हे वर्षात का नाही झालं मग काही विरोधी पक्षांचे बी सोशल मीडियामध्ये काही लेख आहेत त्यांचे काही सत्ताधाऱ्यांचे पल्लेख्या नेते हे आताचे सत्ताधारी आहेत आता यांचं कोणाचं श्रेय घेण्यासाठी चाललंय तर सत्ताधाऱ्यातलेच काही लोक सुद्धा सोशल मीडियावरती उतरलेत मग तुम्ही त्या उपकार नाही केला आता जे दिलं ते पण माझा मराठा समाज करोडाच्या संख्येनं लढलाय तेव्हा तुम्ही दिले हे मराठ्यांचं श्रेय राहणार आहे पूर्ण तुम्हाला कोणालाही मिळणार नाही तुम्ही किती सोशल मीडियावर लिहिलं लिहिलं तरी एकोणचाळीस लाख दुसरा मुद्दा एकोणचाळीस लाख मराठ्यांना आतापर्यंत प्रमाणपत्र मिळाले या आंदोलनाचं यश नाही का कोण सोशल मीडियावर लिहितोय तो भंगार हे हे ये, यश ये नाही का एकोणचाळीस लाख लोकांचं कल्याण झालंय हे आंदोलनाचं यश नाही काय नाही मिळालं म्हणतात तुला काय मिळायला पाहिजे पैसे पद तुझ्यासाठी आंदोलनच नाही हे गरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी आंदोलन आहे ते मोठे झालेत त्यांना खूप मिळालंय गोरगरीबांना हे सांगण्यासाठी पुन्हा मी याच्यावरती आलोय दोन हजार आणि दोन हजार एक चा कायदा हे ओबीसी आरक्षणासाठी झालेला आहे तिसरा मुद्दा सांगतोय त्या कायद्यात जर एखादी व्याख्या घालायची असेल तर तो कायदा दुरुस्त करावा लागतो दोन हजार एक चा कायदा ही ओबीसीना आरक्षण देतोय मग दोन हजार एक च्या कायद्यानुसारच दोन हजार सहा दोन हजार चार दोन हजार आठ दोन हजार चौदा चे कायदे दोन हजार बाराचे कायदे तयार झाले दोन हजार एक च्या कायद्यानुसारच नवीन शासन निर्णय जर घ्यायचा असला तर नवीन काय असेल तर शासन निर्णय घ्यायला लागतो सगळ्या सोयऱ्यांना शासन निर्णय घेतला असता तर ते उडाल असत मग मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचंय ते खास करून मराठा बांधवांना सांगतोय ओबीसीत आरक्षण द्यायचं मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्या तर दुरुस्ती दोन हजार एकच्या कायद्यातच व्हायला पाहिजे तरच ते चॅलेंज होत नाही किंवा ते उडणार नाही आणि आपलं चॅलेंज झालं तर ओबीसीचं सगळंच आरक्षण उडतंय मग कारण आपण सुद्धा ओबीसी आरक्षणात येत कुणवी म्हणून आपलं जर उडणार असलं तर त्यांचं सुद्धा दोन हजार एकच्या कायद्यानुसार एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसार एकोणीसशे नव्वदच्या कायद्यानुसार मंडल कमिशननुसार सगळं उडतंय मग त्यांचं सुद्धा त्यांचंही काय राहत नाही म्हणून त्या दिवशी मुंबईला गेल्याच्या नंतर आपण इथूनच सांगितलं होतं की चौपन्न लाख नोंदी सापडल्या त्या प्रमाणपत्र द्या त्यांच्या परिवाराला द्या तर माझी मराठा बांधवांना विनंती आहे चोपन्न लाखांना प्रमाणपत्र त्यांनी वाटप करत आणले जवळपास पण चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्यात ही पाचवा मुद्दा सांगतोय चोपन्न लाख नोंदी सापडल्यात ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्या बांधवांच्या परिवारांना अर्ज करणं आवश्यक घ्या तुम्ही अर्ज करा तुम्हाला सगळ्याला प्रमाणपत्र मिळून जातील गावाची गावं निघायला लागले मग आपण सांगितलं होतं किती चोपन्न लाख ,00, नोंदी त्यांना प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या परिवाराला पण द्या तर परिवाराने अर्ज केलेत त्यांचे पण निघायला लागले असे कितीतरी गाव आहेत कि तिथे गावाचे गाव निघायला लागले आपण सुद्धा ज्यांच्या नोंदी निघाल्या त्या परिवाराने तातडीनं अर्ज सादर करा आणि आपण आपले प्रमाणपत्र काढून घ्या आपण सांगितलं होतं मुंबईला शांततेत जाणार आणि शांततेत आरक्षणच घेऊन येणार आम्ही मोकळे माघारी येणार नाहीत आरक्षण म्हणजे काय तिथं घमेला ठेवले होते का गुन्हे घेऊन यायचंय आरक्षण म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे तुम्हाला कायद्यात दुरुस्ती करावं लागेल त्याचा अध्यादेश काढावा लागेल तरच मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणार आरक्षण मिळणार नाही मिळणार नाही आणि हेच सगळ्या सोयऱ्यांचा जो आपल्याला अध्यादेश काढायचा होता जो अधिसूचना काढायची होती त्याला दोन महिन्यापासून सरकार जाणून बजून काढत नव्हतं कारण त्याच्या दबावाखाली सरकार काढत नव्हतं आपण सांगितलं तुम्हाला जर तो पाहिजे असलं तर मराठे तुम्ही आता डोक्यातून काढून टाका तुमचे आहेत म्हणून आणि मराठ्यांचे पोरं कोरोनाच्या संख्येनं मुंबईत गेले म्हणून सरकारनं पुण्यापासून सुरू केलं आहे पुणे लोणावळा वाशी की आम्ही करतोय करतोय पण आपल्याला करतोय नव्हतं पाहिजे अध्यादेश पाहिजे होता लिखित आणि तो पण राजपत्रितच पाहिजे होता मग त्याने राजपत्रित आधी सुद्धा आपल्यासाठी काढल्यात वाशीत गेल्याच्या नंतर मग आपण वाशीत जाऊ किंवा आझाद मैदानला जाऊ नगरला राहू पुण्यात राहू किंवा अंतरत राहू आपला विषय काय होता की मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या नोंदी सापड मग आधी सूचना निघाली मराठे गेले शांततेत आणि शांततेत आरक्षण घेऊन आले तर मराठी गे शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन आलेत कायदा घेऊन आलेत म्हणजे आता त्याची अंमलबजावणी होणार आहे आता त्याचा कायद्यात तो पंधरा पंधरा तारखेला त्याचा पंधरा तारखे आला त्यानंतर त्याची अंमलबजावणी होणार आहे म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांना नोंदी ज्यांच्या मिळाल्या त्याच्या आधारावर त्याच्या स्वऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार महाराष्ट्रभर हे गोरघरी मराठ्यांना मिळाले मराठ्यांनी पंच्याहत्तर वर्षात कायदा बनला नाही तो कायदा बनवला हे आंदोलनाचं ये सोशल मीडियावर लिहितो काय मिळालं हेच नाही का तुला कळत का कायदा कशात बदल करायला लागतो कायद्यात काय काईद दुरुस्ती करायची काय अधिसूचना काढायच्या कायद्यात रूपांतर त्याचं कसं करायचंय हे पण तुला कळत नाही लिहितो नुसता घरी झोपतो आणि अंतर राजकारण्याचं ऐकतो सुपारी घेतो विरोधी पक्ष सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात आणि यांनी आंधारातून त्यांच्या पडद्याच्या पाठीमागवरून कार्यकर्ते पुढं घातले ते जर ह्या दोन दिव चार दिवसात गप्प बसले ना त्या नाव असं हे कोणत्या पक्षाचा नेता आहे विरोधी पक्षाचा आणि सत्ताधाऱ्यांचा त्यांच्या पाठीमागचे त्यांच्या पाठीमागचे जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत नेते त्यांचे सुद्धा आम्ही नाव घेणार आहेत यांचे कार्यकर्ते आहेत यांनी पुढं घातले मराठ्यांचा वाटोळा करायसाठी म्हणून मराठ्यांना सांगतो मराठ्यांना मिळालेले आणि गोरगरिबांची काही ओरवड नाही हे चार पाच टक्कूचे पंधरा वीस जण आहे ते यांचं सगळं दुकानं बंद पडत मराठ्याच्या जीवावर खाणारे हे हे यांचं पोरं आयुष्य याच्यात आहे मराठ्यांचं रक्त पिऊन मोठं व्हायचं ज्यांना ते सहनच व्हायना आता की हे गरीब घरातलं पोरग लढतंय गोरगरिबासाठी आणि हे पुढं आलाय हे यांची सगळ्यात मोठी पोटदुखी की हेव पुढं आलाय आणि हेव प्रश्नच मार्गी काढतो हे फुटवतं नाही म्याने होत नाही आपलं काय होणार आहे आता ही पोटदुखी यांची सगळ्यांची आणि मी जिवंत आहे तो तोपर्यंत गोरगरिबांसाठी लढणारच मी त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतोय दहा तारखेला मी प्रचंड मोठी बैठक पण लावली आणि दहा तारखेला या कायद्याची अंमलबाजानी व्हावे म्हणून मी आम्हाला उपोषण करायला लागलो मी कुठेही बसो मी ओपन बसलो तरी मराठा म्हणूनच बोलतो आणि चार भिंतीत बसलो तरी मराठ्यांच्या आरक्षणाविषयीच बोलतो मी दुसरं कधीच काय बोलत नाही आणि जर चार भिंतीत मला दुसरं काही करायचं असतं तर मी मागच्या दारातून घरी गेलो असतो ना लोकात कसा आलो असतो काही घ्यायचं असतं तर मी चार भीतीतून बाहेर आलो तरी कायदाच हातात घेऊन आणून माझ्या बाहेर मा उभा मा राहिलेल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोराला दाखवलाय ही आधी सूचना राजपत्रित अध्यादेश निघालाय आता याचं कायद्यात रूपांतर होणार आहे ना अंबळबाजून होणार आहे बाहेरून त्यांना दाखवलंय मी वाकडं पावलं टाकत नाही चूक माझ्या मायबाप मराठा समाजाला डाग लागण असं हे काही पावलं उचलत नाही मी इतका त्याग करून इतका चिकटपणानं सातत्याने हे लढाई लढतो इतकी तू लढून दाखव सल तू इतके फक्त मी लढतो इतकं रात्र दिवस का फिरून दाखव मी चार चार रात्री चार चार दिवस सलग जागवतो आणि सलाईन घेऊन पुन्हा दुसऱ्या दिवसाचा काय जागे थोडा व्हॉट्सअप आरक्षणासाठी झालेला आहे तिसरा मुद्दा सांगतोय त्या कायद्यात जर एखादी व्याख्या घालायची असेल तर तो कायदा दुरुस्त करावा लागतो दोन हजार एक चा कायदा की ओबीसीना आरक्षण देतोय मग दोन हजार एक च्या कायद्यानुसारच दोन हजार सहा दोन हजार चार दोन हजार आठ दोन हजार चौदाचे कायदे दोन हजार बाराचे कायदे तयार झाले दोन हजार एक च्या कायद्यानुसारच नवीन शासन निर्णय जर घ्यायचा असला तर नवीन काय असेल तर शासन निर्णय घ्यायला लागतो सगळ्या स्वरांना शासन निर्णय घेतला असता तर ते उडाल असत मग मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचंय ते खास करून मराठा बांधवांना सांगतोय ओबीसीत आरक्षण द्यायचंय मराठ्यांच्या कुणबी म्हणून नोंदी सापडल्या दुरुस्ती दोन हजार एक च्या कायद्यातच व्हायला पाहिजे तरच ते चॅलेंज होत नाही किंवा ते उडणार नाही आणि आपलं चॅलेंज झालं तर ओबीसीचं सगळंच आरक्षण उडतय मग कारण आपण सुद्धा ओबीसी आरक्षणात येत मी म्हणून आपलं जर उडणार असलं तर त्यांचं सुद्धा दोन हजार एकच्या कायद्यानुसार एकोणीसशे सदुसष्टच्या कायद्यानुसार एकोणीसशे नव्वदच्या कायद्यानुसार मंडल कमिशननुसार सगळं उडतंय मग त्यांचं सुद्धा त्यांचंही काही राहत नाही म्हणून त्या दिवशी मुंबईला गेल्याच्या नंतर आपण इथूनच सांगितलं होतं की चौपन्न लाख नोंदी सापडल्या त्या प्रमाणपत्र द्या त्यांच्या परिवाराला द्या तर माझी मराठा बांधवांना विनंती चौपन्न लाखांना प्रमाणपत्र त्यांनी वाटप करत आणले जवळपास पण चोपन्न लाख ज्या नोंदी सापडल्यात ही पाचवा मुद्दा सांगतोय चोपन्न लाख नोंदी सापडल्यात ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्या बांधवांच्या परिवारांना अर्ज करणं आवश्यक घ्या तुम्ही अर्ज करा तुम्हाला सगळ्याला प्रमाणपत्र मिळून जातील गावाचे गाव निघायला लागले मग आपण सांगितलं होतं किती चोपन्न लाख नोंदी त्यांना प्रमाणपत्र द्या आणि त्यांच्या परिवाराला पण द्या तर परिवाराने अर्ज केलेत त्यांचे पण निघायला लागले असे कित्येक तरी गाव आहेत तिथे गावाचे गावं निघायला लागलेत आपण सुद्धा ज्यांच्या नोंदी निघाल्यात त्या परिवाराने तातडीनं अर्ज सादर करा आणि आपण आपले प्रमाणपत्र काढून घ्या आपण सांगितलं होतं मुंबईला शांततेत जाणार आणि शांततेत आरक्षणच घेऊन येणार आम्ही मोकळ्या माघारी येणार नाहीत आरक्षण म्हणजे काय तिथं घमेला ठेवलेलं होतं आहे आरक्षण म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे तुम्हाला कायद्यात दुरुस्ती करावं लागेल त्याचा अध्यादेश काढावा लागेल तरच मराठ्यांना कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मिळणार नाही तर मिळणार नाही आणि हेच सगळ्या सोयऱ्यांचा जो आपल्याला अध्यादेश काढायचा होता जो अधिसूचना काढायची होती त्याला दोन महिन्यापासून सरकार जाणून काढत नव्हतं कारण त्याच्या दबावाखाली येऊन सरकार काढत नव्हतं आपण सांगितलं तुम्हाला जर तो पाहिजे असलं तर मराठे तुम्ही आता डोक्यातून काढून टाका तुमचे आहेत म्हणून आणि मराठ्यांचे पोरं करोडच्या संख्येने मुंबईत गेले म्हणून सरकारनं पुण्यापासूनच सुरू केलं हे पुणे लोणावळा वाशी की आम्ही करतोय करतोय पण आपल्याला करतोय नव्हतं पाहिजे अध्यादेश पाहिजे होता लिखित आणि तो पण राजपत्रितच पाहिजे होता मग त्याने राजपत्रित आधी सुद्धा आपल्यासाठी काढल्यात वाशीत गेल्याच्या नंतर मग आपण वाशीत जाऊ किंवा आझाद मैदानला जाऊ नगरला राहू पुण्यात राहू किंवा अंतरात राहू आपला विषय काय होता की मराठा समाजाला ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या सगळ्या सोयऱ्यांना ज्या नोंदी सापडल्यात त्याच्या आधारावरती आरक्षण द्यायचंय म्हणून सगळ्या सोयऱ्यांचा आम्हाला कायदा पाहिजे यासाठी आम्ही मुंबईत येतो मग कायदा बनवण्यासाठी त्या दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी अधिसूचना काढणं आवश्यक आहे ती प्रक्रिया आहे एखाद्या दुकानचं लायसन काढायचं असलं तरी पंधरा दिवस जाहीर प्रगटना अगोदर द्यावं लागतं एखाद्याचा फेर जरी जमिनीचा वाढायचा असला तरी पंधरा दिवस त्यांना जाहीर प्रकटन द्यावं लागतं एखादा प्लॉट तुम्हाला शहरात घ्यायचा असला तरी जाहीर प्रकटन द्यावं लागतं हे कुणाचं आहे तसं त्यांनी आधी सूचना काढली कर कारण त्यांना ह्या सगळ्या सोयाऱ्यांच्या कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला अधिवेशन बोलवलं आहे ती त्याच्यात करायचं आहे आणि मग त्याची अंमलबजावणी करून ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्याच नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र महाराष्ट्रभरातल्या मराठ्यांना नोंदी न सापडल्याला मिळणार मग आधी सूचना निघाली मराठे गेले शांततेत आणि शांततेचं आरक्षण घेऊन आले तर मराठी शांततेत गेले आणि शांततेत आरक्षणच घेऊन आलेत कायदा घेऊन आलेत म्हणजे आता त्याची अंमलबजावणी होणार आहे आता त्याचा कायद्यात रूपांतर पंधरा तारखेला होऊन त्याचा पंधरा तारखे आला त्यानंतर त्याची अंमलबजावणी होणार आहे म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांना नोंदी ज्यांच्या मिळाल्या त्याच्या आधारावर त्याच्या सोय्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळणार महाराष्ट्रभर हे गोरगरीब मराठ्यांना मिळाले मराठ्यांनी पंचाहत्तर वर्षात जो कायदा बनला नाही तो कायदा बनवला हे येत नाही का आंदोलनाचं सोशल मीडियावर लिहितो काय मिळालं हेच नाही आहे का तुला कळतंय कायदा कशात बदल करायला लागतो कायद्यात काय दुरुस्ती करायची काय अधिसूचना काढायच्यात कायद्यात रूपांतर त्याचं कसं करायचंय हे पण तुला कळत नाही लिहितो नुसता घरी झोपतो आणि कोणत्या राजकारण्याचा राजकारणाच ऐकतो सुपारी घेतो विरोधी पक्ष सत्ताधारी सगळे एकवटले त्याच्यात आणि यांनी आमदारातून त्यांच्या पडद्याचा पाठिंबा करून कार्यकर्ते पुढे घातले ते जर ह्या दोन चार दिवसात गप्प बसले ना त्या कार्यकर्त्याचं नावास हे कोणत्या पक्षाचा नेता आहे विरोधी पक्षाचा आणि सत्ताधाऱ्यांचा त्यांच्या पाठीमागचे त्यांच्या पाठीमागचे जे मंत्री आहेत त्यांचे सुद्धा नाव घेणार आहेत आणि विरोधी पक्षातले जे आमदार आहेत नेते त्यांचे सुद्धा आम्ही नाव घेणार आहेत यांचे कार्यकर्ते आहेत यांनी पुढे घातलेत मराठ्यांचा वाटोवा करायसाठी म्हणून मराठ्यांना सांगतो मराठ्यांना मिळालेलं आहे आणि गोरगरिबांची काही ओरड नाही हे चार पाच टक्कूचे पंधरा वीस जण आहेत यांचं सगळं दुकान बंद पडत मराठ्याच्या जेव्हा खाणारे ये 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 हे यांचं पोरं आयुष्य याच्यात गेलेलं मराठ्यांचं रक्त पिऊन मोठं व्हायचं ज्यांना ते सहनच व्हायना आता की एक गरीब घरातलं पोरग लढतंय गोरगरीबासाठी आणि हेव पुढं आलाय हे यांचे सगळ्यात मोठी पोटदुखी ते हेव पुढं आलाय आणि हेव प्रश्नच मारिक हे फुटत नाही मॅनेज होत नाही आपलं काय होणार आहे आता ही पोटदुखी यांची सगळ्यांची आणि मी जिवंत आहे तो तोपर्यंत गोरगरिबांसाठी लढणारच मी त्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतोय दहा तारखेला मी प्रचंड मोठी बैठक पण लावली आणि दहा तारखेला या कायद्याची अंमलबाजाने व्हावे म्हणून मी अमरवण उपोषण करायला लागलो मी कुठेही बसो मी ओपन बसलो तरी मराठा म्हणूनच बोलतो आणि चार भिंतीत बसलो तरी मराठ्यांच्या आरक्षणाविषयीच बोलतो मी दुसरं कधीच काय बोलत नाही आणि जर चार भिंतीत मला दुसरं काही करायचं असतं तर मी मागच्या दारातून घरी गेलो असतो ना लोकात लो, लो कशाला आलो असतो काही घ्यायचं असतं जर मी चार भीतीतून बाहेर आलो तरी कायदाच हातात घेऊन आलो आणि माझ्या बाहेर मा उभा मा राहिलेल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोराला दाखवलाय ही अधिसूचना राजपत्रित अध्यादेश निघालाय आता याचं कायद्यात रूपांतर होणार आहे आणि अंमलबजावणी होणार आहे बाहेरून त्यांना दाखवलंय मी वाकडं पावलं टाकत नाही चूक माझ्या मायबाप मराठा मा समाजाला डाग गण असं एक पावलं उचलत नाही मी इतका त्याग करून इतका चिकटपणानं सातत्याने त्यांनी लढाई लढतो इतकी तू लढून दाखव